डॉक्टर विठ्ठल रोडगे यांनी आडोळ येथील पावसाने तुटून गेलेल्या पुलाची केली पाहणी. हिंगोली विधानसभा मतदारसंघातील आडोळ येथे मुख्य रस्त्यावरील पूल मुसळधार पाऊस झाल्याने तुटून गेला आहे. यामुळे तब्बल पंधरा गावाचा या गावापासून संपर्क तुटला आहे. यावेळी या तुटलेल्या पुलाची हिंगोली विधानसभेचे नेते डॉक्टर विठ्ठल रोडगे यांनी पाहणी केली व आडोळ येथील पूल लवकरात लवकर व्हावा यासाठी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी त्यांच्यासोबत पत्रकार शिवाजी कर्हाळे हे उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
व्यक्त करा.
एक सप्टेंबरला जी ढगफुटी सद सदृश परिस्थिती आली आणि त्यामुळे एक खूप मोठा पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये आडोळ आणि खिल्लार या गावाला जोडणारा जो पूल आहे तो पूर्णपणे वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं तर अतोनात नुकसान झालेलंच आहे, परंतु ह्या आडोळ गावी येणारे विद्यार्थी दहा बारा गावातून त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे माझी शासनाला व प्रशासनाला अशी विनंती आहे की हा पुलाचं काम, पुलाचा भराव तात्काळ व्यवस्थित करून ह्या लोकांचं जे खेळ परिसरातील जे विद्यार्थी आहेत, शेतकरी आहेत, त्यांचं नुकसान तात्काळ थांबावं, जेणेकरून शेतकऱ्यांना तर पंचनामे करून आर्थिक मदत द्यायलाच पाहिजेत, परंतु हा पूल तात्काळ दुरुस्त करून विद्यार्थ्यांचं जे नुकसान होणार आहे ते तात्काळ थांबवावं अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.